इकडे अहमदनगरमधील शिंगवे ग्रामपंचायतवरती पुन्हा एकदा विखे गटाचं वर्चस्व पाहायला मिळतंय. विखे गटाचे व्यंकटेश जाधव यांची उपसरपंचपदी निवड झाल्याचे देखील समजतंय. नगर तालुक्यातील विखे गटाचे तसेच 15 वर्षापासून शिंगवे ग्रामपंचायतीवरती आपली सत्ता गाजवणारे उपसरपंच सुनील जाधव यांनी 3 जानेवारी रोजी आपल्या सोबत असणारे इतर सदस्यांना उपसरपंच पदाची संधी मिळावी म्हणून पदाचा राजीनामा दिला होता. आज दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी शिंगवे गावचे सरपंच जिजाबाई काळे यांच्या अध्यक्षतेखाली उपसरपंच निवडीचा कार्यक्रम पार पडला. विरोधकांकडे बहुमत नसल्यामुळे उपसरपंच पदासाठी व्यंकटेश जाधव यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्यामुळे शिंगवे ग्रामपंचायतीच्या राजकीय इतिहासात प्रथमच व्यंकटेश जाधव यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे विखे गटाचे नेतृत्व करणारे सुनीलजी जाधव यांनी पुन्हा एकदा शिंगवे ग्रामपंचायतवरती विखे गटाचा झेंडा फडकावल्याचं समजतंय. सदर उपसरपंच पदाच्या निवडीच्या कार्यक्रमानंतर शिंगवे गावचे विखे गटाचे नवनिर्वाचित उपसरपंच व्यंकटेश जाधव व माजी उपसरपंच सुनीलजी जाधव यांच्याशी थेट संवाद साधला आहे आमचे News Marathi वृत्तवाहिनीचे जिल्हा प्रतिनिधी रिपोर्टर रावसाहेब वरपे यांनी. पाहुयात नक्की ते काय म्हणतायत.
मी आज या निमित्ताने एवढं सांगन का गेल्या 15 वर्षापासून मी उपसरपंच पदावर कार्यरत होतो आणि या काळामध्ये भरपूर अशी मी विकास कामं केलेली आहेत. परंतु नवीन चेहऱ्याला किंवा आपल्या सहकाऱ्यांना संधी मिळावी म्हणून मी माझ्या पदाचा राजीनामा स्वतःहून दिला आणि व्यंकटेश जाधव या तरुणाला मी संधी देण्याचं ठरवलं आणि त्याला प्रतिसाद म्हणून सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी बिनविरोध करण्याचा प्रस्ताव मांडला आणि व्यंकटेश जाधव आज बिनविरोध उपसरपंच झालेले आहे.
खरं तर सरपंच साहेब, आज आपण 15 वर्षापासून सत्तेत होतात आणि आपण सुजय विखे गटाचं वर्चस्व मागच्या काळात ग्रामपंचायतीत होतं. आज परिस्थिती काय आहे?
नाही, आज परिस्थिती बी पहिल्यासारखीच आहे. आमच्या तालुक्याचे नेते आदरणीय शिवाजीराव कर्डिल साहेब असतील, आमचे नेते सुजयदादा विखे पाटील असतील, या दोघांच्या नेतृत्वाखाली आम्ही ग्रामपंचायतमध्ये आगामी काळात पण भरपूर विकास कामं करण्याचा आमचा प्रयत्न राहील.
इथून पाठीमागच्या काळात आपलं बहुमत असतानाही आज विरोधकांनी सुद्धा आपल्या युवकाला संधी दिली, काय सांगता?
मग हीच तर आमच्या कामाची पावती म्हणून विरोधकांनीही व्यंकटेशसारख्या तरुणाला संधी देण्याचं काम केलं, त्यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो.